आज बनवतोय आपण झटपट अशी मस्त शिमला मिर्च स्टफिंग शिमला भरून, जी तोंडाला चव नसेल तर तुम्ही ही भाजी एकदा नक्की बनवून बघा, खूप छान लागते चपातीबरोबर. तर छोट्या छोट्याशा शिमला आणल्या आहे मार्केटमधून आणि आपण त्याचे देठ काढून मधला भाग चाकूच्या साहाय्याने पोकळ करून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, छोटी शिमला लागते हा, मिनी साईजची, मोठी शिमला नाही चालणार त्याला. तर अशा साईजने आपण सगळ्या शिमला ज्या आहेत ना ते पोकळ करून घेतलेले आहे. त्यासाठी आपण एक मस्त असा सिक्रेट मसाला बनवला ज्याने आपली शिमलाची टेस्ट एकदम छान होते. त्यासाठी मी घेतलेली आहे वाटीभर शेंगदाणे, मूठभर धने, थोडीशी जिरं आणि थोडेसे तीळ. हे मी ड्राय रोस्ट करून घेतले, आपले मस्त असे कोरडे भाजून घेतले बिना तेलाचे, आणि मिक्सरमध्ये याची अशी या पद्धतीने मसाला बनवून घेतला शेंगदाण्याच्या चटणीसारखा, धने, जिरे, तीळ आणि थोडंसं खोबरं असं. त्यानंतर यामध्ये टाकले मी काळा मसाला, लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद. आता आपण हे जे स्टफिंग भरणार आहोत या मिरचीमध्ये, तर असं या पद्धतीने पोकळ केलेला जो भाग आहे ना त्यामध्ये आपल्याला हे स्टफिंग आहे ना पूर्ण असं आतमध्ये दाबून दाबून भरायचं आहे. त्यामुळे ते आपण कढईमध्ये टाकल्यानंतर बाहेर येत नाही आणि मस्त अशी आपली वाफळलेली शिमला यातनं तयार होते. तर चला मी या पद्धतीने या सगळ्या शिमला ज्या आहे हा मसाला जेवढा बसेल तेवढा भरून घेते, राहिलेला मसाला राहिला तरी आपण नंतर तो टाकणार आहोत. तर हे बघू शकता अशा पद्धतीने मस्त अशी दाबून दाबून आपण सगळी शिमला स्टफ केलेली आहे, मसाला भरून घेतलेला आहे. आता एवढा सगळा मसाला शिमलामध्ये भरल्यानंतर आपल्याकडे हा मसाला उरलेला आहे, तोही आपल्याला वापरायचा आहे. आणि बारीक लसूण जो आहे ना मस्त असं चॉप करून घेतला आहे बारीक बारीक. थोडीशी सालं ठेवायची बरं का, तुम्ही म्हणताल की निवडला नाही का व्यवस्थित, तर नाही, व्यवस्थितच निवडलेला आहे, पण अशी थोडी थोडीशी सालं आहे ना आपल्याला मुद्दामून ठेवायची आहेत, त्यानेच तर आपल्या भाजीला मस्त अशी टेस्ट येणार आहे खमंग. चला मग शिमला आहे ना फोडणीला घेऊन टाकून दाखवते तुम्हाला. कढई तापली आहे आपली, आता तेल टाकून घेऊया. तेल थोडंसं ना जास्त टाकायचं, म्हणजे शिमला आपली अशी छान फ्राय होते तेलामध्ये. मी एरवी भाजीला तीन पळ्या घालते, तर आत्ता आहे ना जरा एक पळी एक्स्ट्रा घालू, चार पळ्या तेल टाकलंय आपण. तेल तापलंय, मोहरी टाकून घेऊया.
तर जिरं आहे ना आपण वाटणामध्ये घातले, त्यामुळे आता फोडणीला आपण जिरं घालणार नाहीये. मोहरी छान कडकडली आहे. आता त्यामध्ये आपण हा बारीक चॉप केलेला लसूण आहे ना मस्त असा खमंग फ्राय करून घ्यायचा आहे कडक होईपर्यंत. बघू शकता या पद्धतीने आपल्याला लसूण फ्राय करायचा आहे हा, एवढं लाल होईपर्यंत. आता टाकून घेऊया हिंग. हिंगाने ना मस्त असा फ्लेवर उतरतो. आता टाकून घेतोय थोडीशी हळद. झटपट होणारी भाजी आहे. तुम्ही मुलांना डब्याला, आपल्याला ऑफिसला वगैरे डब्यासाठी, शाळेमध्ये मुलांना आणि रोजच्या जेवणासाठी पण झटपट आणि सुंदर होणारी भाजी आहे. आता आपल्याला या खमंग फोडणीमध्ये आपली एक एक शिमला आहे ना या पद्धतीने सोडून घ्यायची आहे. आणि मसाला आपण दाबून भरलाय त्यामुळे तेलामध्ये उतरत नाही आणि उतरला तरी काही हरकत नाही. राहिलेला मसाला आपल्याला नंतर टाकायचा आहे शिमला शिजल्यानंतर. बघू शकता तुम्ही किती छान दिसतंय. शिमलाचा कलर कुठेही बदललेला नाहीये. मस्त मस्त अशी हिरवीगार शिमला दिसतीये. आणि अशी भाजी एकदा नक्की खाऊन बघा, तुमच्या तोंडाची गेलेली चव. आता दिवाळीमध्ये गोड खाऊन खाऊन कंटाळा येतो, काहीतरी असं छान चटकपटक खाऊ वाटतं, त्यावेळेस ही शिमला नक्की करून बघा एकदा आणि मला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. अशा साध्या सिंपल आणि टेस्टी रेसिपीसाठी vanita's kitchen and Lifestyle ला subscribe करा, फॉलो करा आणि अशा नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळत जाणार आहे माझ्या चॅनलवर. आता शिमला एकजीव झालेली आहे चांगली. आता थोड्याशा चटपटीतपणासाठी आपल्याला टाकून घ्यायची आहे लाल मिरची पावडर आणि इथे मी वापरतीये सुरुचीचा काळा मसाला. यामध्ये तुम्ही सुक्या भाज्या छान बनवू शकता, भेंडी, शिमला मिर्च, बटाटा. आता थोडासा काळा मसाला आणि थोडंसं मीठ. मीठ आपण सारणामध्ये पण घातले आहे, त्यामुळे जपून घाला. आता हे छान एकदा सगळं असं मिक्स करून घेऊया आणि पाच मिनिटासाठी झाकण ठेवून वाफेवर शिजवून घेऊया. एक दहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता शिमला आपली झालेली आहे तयार, मस्त अशी शिजलेली आहे. आणि तुम्हाला सांगते, यावेळेस जर तुम्हाला असं वाटलं ना की बाबा थोडीशी शिमला म डागायला लागली आहे, खाली लागतीये, करपतीये, तर अशा वेळेस आहे ना अर्धा कप पाण्याचा तुम्ही शिपकाडा दिला तरी चालेल, काही हरकत नाही. मस्त अशी शिमला बघू शकता, हे बघा शिजलेली आहे मस्त. आणि आता या स्टे स्टेपला आहे ना आपल्याला हा जो राहिलेला मसाला आहे ना हा पण टाकून घ्यायचा आहे. आपण यामध्ये पण मीठ टाकलेलं होतं बरं का, त्यामुळे ना मीठ जपून टाकायचं आहे, कारण शिमला शिजून आहे ना थोडी होते आणि मग त्यामुळे ना खारट व्हायला नको. बघू शकता किती सुंदर दिसतीये ना. आणि अशा वेळेस जर तुम्हाला वाटलं की थोडीशी तुम्हाला ग्रेव्ही हवी आहे, ग्रेव्ही पाहिजे थोडीशी, तर मस्त असं पाणी टाका, अर्धा कप गरम कोमट पाणी, एक अर्धा कप खूप झालं, त्याने तुम्हाला छान अशी ग्रेव्ही मिळेल. आणि जर तुम्हाला अशी मस्त फ्राय कडक कडक क्रिस्पी शिमला खायची असेल तर अशीच राहू द्या. आता कोथिंबीरनी गार्निश करून घेऊया आणि तयार झाली आहे शिमला खाण्यासाठी. खूप मस्त होते, खूप टेस्टी होते. तुम्ही अगदी ज्वारीच्या भाकरीसोबत खा किंवा चपातीसोबत खा. छान शिमला तयार झाली आहे आपली. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. चॅनलला प्लीज फॉलो सबस्क्राईब करा अशा मस्त मस्त मराठी रेसिपींचा आनंद घेण्यासाठी. नमस्कार.